नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे. तर आमचं बेल तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि बघा दोन मुद्दे मी टॅग केले. हे जे वाल्मिक कराडचं प्रकरण आहे ह्याच्यामध्ये ट्विस्ट अँड टर्न्स एवढे आहेत की मी जर तुम्हाला असं म्हणालो की हे प्रकरण म्हणजे आता ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातोय तो जवळपास मला वाटतं की तो थोडासा टप्प्यात आल्यासारखा दिसतोय. आणि मी हे सतत सांगतो आहे की श्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा होण्याची मला दाट शक्यता दिसतीये. जर पक्षानं श्री छगन भुजबळ यांच्याबद्दलचा निर्णय आधी घेतला नसता तर धनंजय मुंडे यांच्याबद्दलचा निर्णय एव्हाना झालाही असता. आणि मी आता तुम्हाला सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी पण सांगतो. जेव्हा धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार होता तर तो झालेला नव्हता. म्हणजे ते नागपूरमध्ये, माझी माहिती अशी आहे आणि ती कधीतरी व्हेरीफाय होईलच, त्याने अगदी पक्षाच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा रागात दिला होता असं म्हणतात. आणि अगदी ऑथेंटिक सोर्सकडची माझी माहिती आणि ती यापूर्वी पण मी एक दोनदा थोडीशी अधोरेखित केलेली आहे. आणि आता त्यानंतर मग ह्या सगळ्या घडामोडी घडल्या आणि श्री धनंजय मुंडे यांचा त्या मधल्या काळामध्ये, आणि कुणी असं म्हणतं की श्री देवेंद्र फडणवीस यांचा इन्फ्लुएन्स आहे, क्वाईट लाईकली, तर त्यांचा त्यामुळं मंत्रिमंडळामध्ये समावेश झाला. पण आठवा, तेव्हाही मी व्हिडिओ बनवला होता आणि मी म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळातला सहभाग हा अगदी शेवटच्या क्षणाला आणि श्री अजित पवार यांची इच्छा नसताना झालेला आहे असं दिसतंय आणि ते आता हळूहळू सिद्ध होत आहे. आणि म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा मी म्हणतोय की वाल्मिक कराड प्रकरणामध्ये होऊ शकतो, हार्वेस्टरच्या प्रकरणामध्ये होईल, किंवा आता ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो जो विषय आलेला आहे, जो भारतीय राज्यघटनेच्या हंड्रेड अँड टू प्रोव्हिजनशी निगडीत आहे, आणि तो राजीनामा यासाठी होऊ शकतो की किती काळ पक्षाला ह्या सगळ्या चर्चा ज्या सध्या सुरू आहेत, म्हणजे एक तर सुरेश धस ते काही थांबत नाहीत, इकडे अंजली दमानिया ह्या वेगवेगळ्या मुद्दे घेऊन त्यांनी आपल्या मुंबई हायकोर्टाच्या म्हणजे बॉम्बे हायकोर्टाच्या चीफ जस्टिसना पण पत्र लिहिले, बरं ते रिटायर होणार होते तर त्या थांबल्या आणि नवे चीफ जस्टिस आल्यानंतर त्यांचं स्वेरिंग इन सेरेमनी झाल्यानंतर त्यांनी सविस्तर पत्र लिहिलं आणि त्याच त्यात ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय आहे. तर मला आठवतं की जेव्हा श्रीमती सोनिया गांधी ह्या एन ए सीच्या म्हणजे नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलच्या चेअरपर्सन होत्या आणि तेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान आत्ताचे दिवंगत ज्यांचं नुकतंच निधन झालं श्री मनमोहन सिंह होते, तर तेव्हा हा विषय हा दिल्ली हायकोर्टापर्यंत गेला होता. ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय काय होता तर सोनिया गांधी ह्या खासदार पण आहेत आणि असं असून सुद्धा त्या एन ए सीच्या मेंबर आहेत, म्हणजे चेअरपर्सनच आहेत त्या नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल.
तर ही जी काउन्सिल होती, सल्लागार मंडळ, हे पंतप्रधानांना सल्ला देत असताना त्यांना त्यांचा स्टाफ मिळालेला होता, त्यांना त्यांचं ऑफिस मिळालेलं होतं, बाकीच्या सगळ्या फॅसिलिटीज मिळाल्या होत्या. आणि मग ऑफिस ऑफ प्रॉफिट हा विषय चर्चेत आला आणि सोनिया गांधी यांना एका मोठ्या कायदेशीर लढाईला सुद्धा सामोरे जावं लागलं. फायनली ती याचिका दिल्ली हायकोर्टाने डिसमिस केली, if I am correct. पण त्यानंतर त्या कायद्यामध्ये पण अमेंडमेंट झाली. ऑफिस ऑफ प्रॉफिटमधनं काही गोष्टी एक्झम्प्ट केल्या, कारण तेव्हा असं म्हटलं होतं, आणि बघा सरकार जसं असतं तसं न्यायव्यवस्थेचे निर्णय पण फिरतात का असं म्हणतात. तर तेव्हा असं म्हटलं की एन ए सी जी आहे, नॅक तेव्हाची, ही तशी ॲडवायझरी बॉडी आहे, ती एक एन जी ओ टाईपमध्ये फंक्शन करते. आता हाच ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा आणि People Representative Act nineteen fifty one म्हणजे दोन्ही प्रादेशिक पक्षामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा फूट पडली तेव्हा सुदैवाने मला हा पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट अभ्यासाची संधी मिळाली. आता हे दोन मुद्दे धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये जाताना दिसत आहेत. एक पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट जो डिफाईन करतो की साधारणपणे लोकप्रतिनिधींचं वर्तन कसं असायला हवं, आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट ॲक्टमधला आपल्या घटनेतल्या ज्या हंड्रेड अँड टू तो परिच्छेद आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की आमदार असतील किंवा खासदार असतील त्यांनी स्वतःच्या पोझिशनचा वापर करून कुठेही कसल्याही स्वरूपाचा आर्थिक लाभ घेऊ नये. ही आयडियलिस्टिक गोष्ट आहे. म्हणजे आता मी असे अनेक निवडणुकांचे शपथविधीचे ते बॉन्ड बघतो की ज्याच्यामध्ये कम्प्लिटली खोटं लिहिलेलं असतं की ह्या मंडळीकडे गाडी नाही, घोडा नाही, त्यांची वैयक्तिक संपत्ती अत्यंत मर्यादित आहे, पण तेच मंडळी सर्वपक्षीय ही गाडी घोडा घेऊन फिरताना आपल्याला दिसतात. तर ते ऑफिस ऑफ प्रॉफिटचा लाभ घेतल्याशिवाय, म्हणजे मी आमदार आहे, म्हणजे पालकमंत्रीपदाची मी किती चर्चा केली की पालकमंत्रीपद हे का महत्वाचं आहे, श्री अजित पवार हे पुण्याचं पालकमंत्रीपद का सोडत नाहीत, किंवा पालकमंत्रीपद ह्याच्यासाठी भरत गोगावले का अडवून बसलेले आहेत रायगडच्या, कारण तिथे बघा इन्फ्राचे एवढे प्रोजेक्ट आहेत. म्हणजे मला आठवतं की रायगड प्राधिकरणाच्या कामामध्ये सुद्धा काही मंडळींचा सोकॉल्ड इन्फ्लुएन्स होता आणि तो इन्फ्लुएन्स छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड संवर्धनासंदर्भातला जरी नसला तरी तिथे आजूबाजूच्या सोळा सतरा गावामध्ये जी पायाभूत कामं सुरू आहेत त्याच्यात होता. पालकमंत्र्यांना डावलता येत नाही, अगदी आमदारांना सुद्धा डावलता येत. तर असं आपल्याला अपेक्षित आहे की त्यांनी आयडियली वागायला हवं, पण तसं होताना दिसत नाही. आज श्री अजित पवार यांना अंजली दमानिया भेटल्या, त्यांनी त्यांच्याकडचे सगळे पुरावे हे श्री अजित पवार यांना सांगितले. तीस मिनिट शांतपणे अजित पवार यांनी ऐकून घेतलं असं अंजली दमानिया यांचं मत आहे. अजित पवार हे म्हणाले की उद्या बारा वाजता माजी मुख्यमंत्र्यांची भेट होणार आहे. खरं म्हणजे उद्या कॅबिनेट आहे आणि कॅबिनेटला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भेटणारच आहेत. त्यांना अनेक विषय मार्गी लावायचे आहेत, म्हणजे तिकडे भरत गोगावलेंचं काय करायचं, तिकडे भरत गोगावले आणि तटकरे एकमेकांना गद्दार म्हणतायत त्याचं काय करायचं, नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कसा सोडवायचा, कारण तिथे आता कुंभमेळा होऊ घातलेला आहे, पंचवीस तीस हजार कोटीची कामं तिथं होणार आहेत, बहुतांश निधी केंद्र सरकार देणार आहे आणि अशा वेळेला मग तिथे आपल्या पक्षाव्यतिरिक्तचा पालकमंत्री असणं ही गोष्टच कठीण असणार आहे. तर अशा सगळ्या गोष्टींचा तिढा सोडवायचा, त्याहून महत्वाचा तिढा आहे तो धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा. कारण ज्या पद्धतीचं वातावरण भोवती अवती तयार केलेलं जातं आहे आणि जे ज्याच्यातनं पुरावे समोर येत आहेत, तर असं दिसतंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा टप्प्यात आला. आणि मी अनेक वेळा म्हटलं की जरी ह्या प्रकरणात तो घेतला नाही गेला तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा आज नाही तर उद्या होईल अशी शक्यता मला वाटते आहे. हे खरं आहे की अजूनही वाल्मिक कराडला दिवंगत संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणामध्ये त्याला अटक करण्यात आलेली नाही. त्याचा मकोका, खंडणी आणि मग आता ॲट्रॉसिटी वगैरे ह्या प्रकरणामध्ये त्याला अटक होईल असं दिसतंय पुन्हा एकदा वगैरे. पण ऑफिस ऑफ प्रॉफिटचं जे प्रकरण अंजली दमानिया यांनी बाहेर काढलं आहे ते महत्वाचं आहे, कारण ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये राजश्री मुंडे, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे पार्टनर आहेत असं दिसतंय ते त्यांच्या कागदपत्रावरून. माझी माहिती अशी की त्याच्यामध्ये राजश्री मुंडे आणि धनंजय मुंडे यांची राजीनामे झालेले आहेत. बट let us see, त्यांनी काही महत्वाचे मुद्दे साया वगैरे घेऊन, रील्स वगैरे घेऊन त्या अजित पवार यांच्याकडे गेल्या, तर आपण फेस व्हॅल्यूवरती आता त्या पुराव्यावरती पूर्ण विश्वास ठेवू. काही वेळेला जे पुरावे येतात ते मीही एक पत्रकार म्हणून बघतो की बरेचसे पुरावे हे अर्धवट असतात, व्हेरीफाय करायला लागतात, त्याच्यात वेळ निघून जातो आणि नंतर असं लक्षात येतं की काही वेस्टेड इंटरेस्टनी ते पोहोचवलेले आहेत आपल्यापर्यंत. पण ह्या केसमध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिट असं आहे की परळीचं जे थर थर्मल पॉवर स्टेशन आहे त्या थर्मल पॉवर स्टेशनची जी फ्लायश विकली जाते त्याची एक कुठली तरी कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये हे तिघे partner. So you cannot be a partner of any company where you are gaining something, ज्याच्यातनं तुम्हाला पैसे मिळतात, कुठून तरी लाभ होतोय, कुठून तरी टेंडर आहे. आणि धनंजय मुंडे यांच्यासारखा कसलेला राजकारणी सुद्धा कसा ह्या प्रकरणामध्ये अडकत चाललेला आहे मला दिसतं आहे की धनंजय मुंडे यांना आपण भविष्यामध्ये आमदार, म्हणजे ते आमदारकीचं स्वप्न घेऊन तर त्यांचा आणि काकाबद्दलचा जो संघर्ष आहे तो झाला. आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट मध्ये हेच तर होतं की तुमचे जे काही ट्रे ट्रेल्स दिसतात, ट्रा तुमचे जे ट्रान्झॅक्शन दिसतात, तर अंजली दमानिया यांचं असं मत आहे की ते जेव्हा पदावरती होते तेव्हा हे सगळे व्यवहार झालेले आहेत आणि म्हणून हा ऑफिस ऑफ प्रॉफिटचा उल्लंघनाचा कायदा आहे एम ई ए किंवा एम एच एचं म्हणजे महा आपलं जे सेंट्रल गव्हर्नमेंटचं होम मिनिस्ट्री आहे त्याचा एक व्यवस्थित असं ह्या संदर्भातलं म्हणणं आहे. ते वेळोवेळी त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांनी गाईडलाईन्स पण दिलेले आहेत. तर इथे ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहेत, वाल्मिक कराड बरोबरची त्यांची पार्टनरशिप एस्टॅब्लिश झालेली आहे आणि त्यातनं आर्थिक व्यवहार झालेले आहेत असं अंजली दमानिया यांचं मत आहे. आणि त्या मताप्रमाणेच त्या आता अजित पवार यांना भेटल्या आणि त्यांनी ते सगळे कागदपत्र त्यांना दाखवले आणि अकॉर्डिंग टू अंजली दमानिया त्या समाधानी आहेत की अजित पवार यांनी त्यांना सांगितलंय की मी या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी चर्चा करेन आणि योग्य तो निर्णय घेईन. दुसरीकडे ज्या पद्धतीचं वातावरण त्यांच्या विरोधामध्ये बीड जिल्ह्याच्या परिप्रेक्ष्यात तयार झालेलं आहे, तर ते असं दिसतं आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईपर्यंत हे आरोप चालतच राहणार आहेत. सुरेश धस एक आरोप करतील, मग अंजली दमानिया यांच्याकडे काही महत्वाची कागदपत्र आल्यानंतर त्याही काही महत्वाच्या गोष्टी महाराष्ट्राला सांगतील आणि त्यातनं ह्या गोष्टी ह्या सतत चर्चेत राहतील. भलेही वाल्मिक कराड हा आणखी काही काळ जेलमध्ये राहील, त्याच्या विरोधात मकोकाचं प्रकरण सुरू आहे, त्याच्यामध्ये त्याच्या संपत्ती जप्त करण्यासंदर्भातले अर्जही एस I T आणि सी I D कडून आलेले आहेत आणि ते फार क्रुशियल आहे. कारण वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावरती हाच मुद्दा महत्वाचा असणार आहे की वाल्मिक कराडचा जामीन का होऊ नये, तर तो जो टायटल आहे त्याचं, त्या प्रॉपर्टीचं, जे त्याच्या मित्रमैत्रिणींच्या नावावरती त्यांनी केलेली प्रॉपर्टी आहे, तर ते टायटल तो बदलू शकतो असं सीआयडीचं म्हणणं आहे. त्यामुळे एकीकडे वाल्मिक कराडला जामीन होणार नाही, दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या संदर्भामध्ये मात्र बातम्या सातत्याने येत राहतील. अगदी ह्याच्याही बातम्या होतील की धनंजय मुंडे हे कॅबिनेटला उपस्थित होते की नाही, ते गावात कोणाशी बोलले की नाही. तर त्या कॉन्टेक्स्टमध्ये मला असं वाटतं की हे जे ऑफिस ऑफ प्रॉफिटचं जे प्रकरण आहे ते प्रकरण फार महत्वाचं आहे. पीपल रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्टमध्ये ज्या तरतुदी आहेत त्या महत्वाच्या आहेत आणि त्या सूचित करतायत की ज्या पद्धतीचे पुरावे धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये आणले जात आहेत, तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा टप्प्यात आलेला आहे. तो आज होईल, उद्या होईल, एवढंच फक्त आहे. आता याचे राजकीय परिणाम निश्चित होतील, कारण धनंजय मुंडे हे एका मोठ्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात. दुर्दैवाने आपल्याकडे समाजातला जो अस्थिरपणा आहे तो मधल्या काळामध्ये खूप वाढीला लागलेला आहे. प्रत्येक गोष्ट आपण जाती अंगाने बघतो आणि त्या त्या जातीच्या मंडळींना असं वाटतं की आमचं विश्लेषण सुद्धा त्यांच्या परिघामध्ये असायला हवं. ते नसेल, थोडंसं विरोधातलं असेल किंवा पूर्णच विरोधातलं असेल, तर यातली काही निवडक मंडळी ही तुमच्या पाठीमागे अशा पद्धतीनं ट्रोलिंग करायला सुरुवात करतात की जे हलक्या काळजाचे, जे त्या ज्यांना ह्या सगळ्या गोष्टीची सवय नाही, ते लोक अगदी फ्रस्ट्रेट व्हायला, त्यांना झोप सुद्धा लागू नये. हे दोन्ही बाजूना, तिन्ही चारही बाजून घडताना मला दिसत आहे. प्रत्येकाचा एक जातीय अभिनिवेश वाढीला लागला. अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं हे राजकीय दृष्ट्या कितपत योग्य आहे याचा विचार अजित पवार करतील. पण अर्थात सध्या काही कुठल्या महत्वाच्या निवडणुका नाही आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये काही धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय फारसा महत्वाचा ठरणार नाही. ते पक्षाचे प्रचारक पण होऊ शकतात काही मर्यादेमध्ये, जे त्यांची ओघवती भाषा शैली आहे, जे त्यांनी उत्तम भाषण शिर्डीमध्ये करून स्वतःचा एक चांगला डिफेन्स करण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा ज्या पद्धतीनं पक्षाची बदनामी होते आहे ते बघून किमान पक्षी काही काळासाठी का असेना पण धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून आपण दूर करू अशी भावना अजित पवार यांच्या मनामध्ये बळावण्याची मला शक्यता अधिक दिसते, कारण हे प्रकरण डायडाऊन होताना दिसत नाहीये. दुसरं असं आहे की जर खरोखरच अजित पवार यांची इच्छा नसेल तेव्हा जेव्हा मंत्रिमंडळाचा हा काही विस्तार झाला की धनंजय मुंडे यांना आपल्याबरोबर घेण्याबद्दल जे दिसलंय त्यांचा अगदी शेवटच्या क्षणाला समावेश झाला आणि अत्यंत म्हणजे त्यांच्याबद्दलचं महत्वाची खाती सांभाळण्यासंदर्भातलं जे काही मत होतं ते आपण बघितलं की आम्ही जसं मांडलं तसंच झालं. तुलनेनं दुय्यम खातं त्यांना मिळालं आणि आता बीडचं पालकमंत्रीपद तर सोडा, त्यांना कुठलंच पालकमंत्रीपद दिलेलं नाही. तर ह्या कॉन्टेक्स्टमध्ये ह्या घडामोडी घडत आहेत आणि म्हणून त्या महत्वाच्या आहेत. त्याची शक्यता मला अधिक वाटते आहे की ज्या पद्धतीनं आता ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा आणला गेलेला आहे तर ते एक कारण ठरू शकतं. मुख्यमंत्र्यांना सुद्धा हा मुद्दा डिफेंड करणं जड जाईल, कारण ते फक्त त्याच पातळीवरती नाहीये, तर इकडे हायकोर्टामध्ये पण अंजली दमानी यांच्या वतीने एक अर्ज पाठवण्यात आलेला आहे. अर्थात हायकोर्ट त्याच्यावरती काय निर्णय घेतं आणि किती तातडीने ह्या गोष्टीकडे बघतो तोही मुद्दा महत्वाचा आहे. तर थांबूया आपण इथे. जरी आज रात्री थोडासा उशीर झालेला असला, साडेनऊ वाजले जवळपास, तरी जसा महत्वाचा विषय येतो तसा आम्ही महाराष्ट्रासमोर मांडतो, तटस्थपणे मांडतो. आम्हाला कोणाचीही बाजू घ्यायची नाही, पण योग्य काय आहे आणि अयोग्य काय ते महाराष्ट्राला कळलं पाहिजे. तुम्हाला माझी विनंती आहे की भरत भरत गीते यांचा जो आम्ही केलेला व्हिडिओ आहे, भरत गीते हे परळीचे मेट मेटरोलॉजी म्हणजे तुमचं जे खनिज विज्ञान आहे त्यातले ते इंजिनियर, आणि ते परळीतनं मग दयानंद कॉलेज लातूरला गेले, मग सी ओ पी पुण्यामध्ये शिकले, त्यातून थेट पी जीला जर्मनीमध्ये गेले आणि एक उत्तम व्यवसाय त्यांनी स्वतःचा अल्युमिनियमचा, ज्याच्यातनं अगदी हुज हू कंपन्यांना आणि चीन, जपान, अमेरिकेला ते स्वतःचा माल पाठवतायत. आणि ही माझ्या दृष्टीनं फार मस्त, चांगली, समाधानकारक अशी गोष्ट आहे. विशेषतः परळीचा हा भूमिपुत्र हा इतका आपल्या व्यवसायाचा डंका बजावतोय, तर ती एक अभिमानास्पद गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी. तर ही मुलाखत पण तुम्ही जरूर बघा. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. मला खात्री आहे की आम्ही ज्या पद्धतीनं अभ्यास करून हे सगळे मुद्दे मांडतो आहोत तसं करणारी महाराष्ट्रामध्ये तुलनेनं फारच कमी मंडळी आहे. धन्यवाद.